सर्व स्पर्धा परीक्षा विद्यार्थी मित्रांचं पुन्हा एकदा TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. बघा, ANM, GNM, MPW अर्थात आरोग्यसेवक पुरुष आणि त्यानंतर तुमचं SI स्वच्छता निरीक्षक या पदासाठी न्यूट्रिएंट्स हे प्रकरण आहे. न्यूट्रिएंट्स म्हणजे पोषण आहार किंवा पोषण हा शब्द आहे. त्या अनुषंगाने कॉमन असा अभ्यासक्रमाचा तुम्हाला व्हिडिओ आम्ही उपलब्ध करून देत आहोत. आत्ता हा पोषणमधला न्यूट्रिएंट्समधला हा दुसऱ्या क्रमांकाचा व्हिडिओ आहे, पोषण 2. त्यामध्ये आपण या व्हिडिओमध्ये प्रामुख्याने अन्न पदार्थातील भेसळ हे पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला सांगायचं आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला 999 रुपये वगैरे फी असेल त्यात फक्त 149 रुपयामध्ये आरोग्यसेवक पुरुष, स्वच्छता निरीक्षक ह्या वेगवेगळ्या कोर्स देखील तुम्हाला TURNING POINTS ॲपवर उपलब्ध आहेत. ते तुम्ही घ्या असं मी विनंती तुम्हाला करतो. कोणाचाही एक रुपया जाणार नाही, एवढी वाया जाणार नाही, एवढी काळजी आम्ही घेतलेली आहे. पुढे अन्नपदार्थातील भेसळ. अन्न भेसळ म्हणजे काय? एखाद्या दर्जेदार पदार्थामध्ये कमी दर्जाचा पदार्थ मिसळणे, तत्सम दिसणारा वेगळाच पदार्थ मिसळणे, खोटे लेबल लावणे, खराब अन्नपदार्थ विकणे, विषारी पदार्थ मिसळणे, अन्नपदार्थ विकताना अधिक फायदा करून घेण्यासाठी त्यात एखादा स्वस्त, अतिरिक्त व कमी दर्जाचा पदार्थ मिसळणे यालाच अन्नाची भेसळ असे म्हणतात. आता अन्नाची भेसळ खालीलपैकी कोणत्या पर्यायाने दाखवली जाते असा तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. त्यामध्ये हा देखील एक पर्याय बरोबर आहे, हा देखील आहे, त्या हा देखील आहे, बरोबर. वरील सर्व असा पर्याय असू शकतो. तर अन्न भेसळ म्हणजे नुसतं अन्नामध्ये काही आहे एवढ्यापुरतं ते मर्यादित न राहता खोटे लेबल लावणे म्हणजेच अन्नाची भेसळ देखील होऊ शकते असं या व्याख्येतून तुम्हाला अभिप्रेत होईल. पुढचं आहे भेसळयुक्त पदार्थ आणि भेसळीचे पदार्थ. मुद्दा हा चार्ट स्वरूपात तुम्हाला दिलेला आहे. यावर प्रश्न यापूर्वी आलेले आहेत. त्यामध्ये हे जे खाद्यतेल आहे, आर्जिमोन तेल आणि डाळीमध्ये मेटॅनिल येलो हे भेसळीचे पदार्थ असतात. यावर ना बऱ्याच वेळेस प्रश्न आलेला आहे, ते आपण दाखवलेला आहे. आता महत्त्वाचा मुद्दा, यावर कुठे ना कुठे एक वेळेस तरी प्रश्न आलेला आहे. जर तुम्ही वेगवेगळे डिपार्टमेंट वाचत नसाल त्यामुळे तुमच्या लक्षात नाही येणार, परंतु आमच्या वाचण्यात येत असतं, त्यामुळे ते तुम्हाला सांगायचं कर्तव्य आहे. बघा, दुधामध्ये काय काय भेसळीचे पदार्थ केलं जातं, युरिया देखील मिसळलं जातं. मागच्या काही बातम्यामध्ये किंवा यूट्यूबवर किंवा इंस्टाग्रामवर तुम्ही बघत असाल युरिया कशा प्रकारे दुधामध्ये मिक्स केलं जातं ते होतं. त्यानंतर पाणी मिक्स करतं हे तुम्हाला माहीतच आहे आणि त्याची सवयच लागली आपल्याला. स्टार्च, डेक्स्ट्रिन हे भेसळीचे पदार्थ दुधामध्ये मिसळले जातात. ज्या ठिकाणी काही शब्द नाव वेगवेगळे आहेत, जसं डेक्स्ट्रिन आहे, मेटॅनिल येलो आहे, अर्जिमोन तेल आहे, हे तीन नावं तुम्हाला लक्षात ठेवा. ओके.
डेक्स्ट्रीन भेसळीचे पदार्थ कशामध्ये मिसळले जातं? तर ते दुधामध्ये. मेटॅनिल येलो हे भेसळीचे पदार्थ कशात म्हणजे भेसळ करतात कशाचं? डाळचं. अर्जिमोन तेल हे जे आहे खाद्यतेलमध्ये मिसळलं जातं, भेसळ होते त्याची. लाल तिखटमध्ये विटेची पूड, लाल भोपळ्याची भुकटी, काळी मिरी, पपईच्या बिया, कारण त्यांचा रंग सारखाच असतो. आईस्क्रीम, धुण्याचा सोडा, कागदाचा लगदा, तांदूळ, बारीक पांढरे खडे आणि शेंगदाण्यामध्ये लालसर गारगोट आणि खडे, नाजूक तूपमध्ये वनस्पती तूप, मधमध्ये साखरेच्या किंवा गुळाच्या पाकाची भेसळ. त्यानंतर पुढचं आहे चहामध्ये काय, चहामध्ये चहाच्या भुकटीमध्ये वापरलेली भुकटी. बघा, चहा बनवल्यानंतर जी चाळणीमध्ये भुकटी राहते ती परत मिक्स करणं. त्यानंतर काळ्या चण्याच्या टरफलांची भुकटी, लाकूड भुसा, काजूच्या टरफलांची भुकटी चहामध्ये केली जाते. कॉफीच्या भुकटीत चिंचोक्यांच्या टरफलांची पावडर, भाजलेल्या खजूरबियांची भुकटी किंवा चिकोरीची भुकटी मिसळतात. प्रक्रिया केलेली सुपारी असेल तर यात इतर ठिकाणी कवचधारी फळांच्या टरफलांचे तुकडे भेसळ म्हणून टाकतात. तुपाचा वास सुधारण्यासाठी ट्रायब्युटेरिन टाकतात. याला स्टार करतो मी. अर्जिमोन तेल, त्यानंतर डेक्स्ट्रीन, त्यानंतर जे सांगितलं होतं वरच्या चार्टमध्ये नाव मेटॅनिल येलो, हे या पंक्तीत बसणारा पॉईंट आहे, ते तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. ट्रायब्युटेरिन टाकतात तुपाचा वास सुधारण्यासाठी, भेसळ व्हावा म्हणून ट्रायब्युटेरिन वापरतात. दुधातील स्निग्धपदा वाढविण्यासाठी हायड्रोजनेटेड वनस्पती मेद टाकलेला आढळून येतो. ओके, लक्षात घ्या. त्यानंतर मोहरीच्या तेलात परत अर्जिमोन तेल मोहरीच्या तेलाचा मूळचा दर्प वाढवण्यासाठी मिसळलं जातं. महाग वनस्पती तेलात स्वस्त व एखाद्या तेलाची भेसळ, लिनसीड ऑइल, अर्जिमोन तेल, असेंद्रिय तेल, गव्हाच्या पिठात टालची भुकटी किंवा खडूची भुकटी. याला स्टार करा, याला स्टार करा, याला स्टार करा आणि वरचे तीन ज्या तक्त्यात सांगितलेले ते भेसळयुक्त पदार्थ पुन्हा एकदा बघा. बेसन पिठामध्ये लाखीच्या डाळीचे पीठ, मैद्यामध्ये शिंगाड्याचे पीठ, चण्याच्या डाळीत लाखीच्या डाळीचे बेत, मेटॅनिल येलो हे रासायनिक द्रव्य टाकून जुन्या साठवणीतील डाळीचा रंग व आकर्षकपणा वाढवला जातो. ओके, पुन्हा एकदा हा प्रश्न यापूर्वी आलेला आहे. हळकुंडावर लेड क्रोमेट किंवा इतर रंगद्रव्य टाकतात. हळदीच्या भुकटीत पिवळी स्टार्च आणि इतर रंगाची भेसळ. काळी मिरीमध्ये पपईच्या बिया, मिरचीच्या तिखटामध्ये विटांची भुकटी किंवा तांबडा रंग आणि स्टार्चची भेसळ. धण्याच्या भुकटीमध्ये स्टार्च आणि घोड्याची लीद. पुढे आता भेसळयुक्त पदार्थ ओळखण्यासाठीच्या भौतिक आणि रासायनिक चाचण्या, यावर देखील प्रश्न आलेला आहे. दुधातील पाणी चाचणी कसं, काचपट्टीवर दुधाचा थेंब ठेवावा व ती काचपट्टी तिरकस करून दुधाच्या थेंबास ओघळू द्यावे. आता चाचणीतील निरीक्षक आणि अनुमान काय घेणार तुम्ही? जर कोणत्याही प्रकारचा पांढरेपणाचा अंश ओघळण्याच्या मार्गावर न राहता दुधाचा थेंब ओघळल्यास त्या दुधात पाणी मिसळले असे समजावे. ओके, हे निरीक्षण असेल तर ते मिसळलेलं आहे. स्निग्ध विरहित दुधातील पाणी दूध काटा या दुधात सोडावा. दूध काट्याची पातळी 1.026च्या खाली असल्यास दुधात पाणी आहे असे समजावे. साजूक तुपामध्ये वनस्पतीज तूप. एका परीक्षा नळीत तूप घेऊन तापवून वितळून घ्यावे. त्यात समप्रमाणात संहत हायड्रोक्लोरिक आम्ल HCl, याला लक्षात ठेवा बरं का, काय मिसळलं जातं ते टाकावे. काय टाकावे असं विचारलं तर HCl म्हणजे संहत हायड्रोक्लोरिक आम्ल टाकावे. मग थोडीशी साखर टाकावी. हे मिश्रण 1 मिनिट चांगले हलवावे आणि मग 5 मिनिटे परीक्षा नळी एका जागी स्थिर ठेवावी. मग आता हे प्रक्रिया झाल्यानंतर काय फरक होतो, म्हणजे तिच्यात भेसळ आहे हे कोणत्या निरीक्षणावरून समजतं तर ते बघा. खालच्या थरामध्ये नारंगी रंग आल्यास साजूक तुपामध्ये वनस्पती तूप मिसळले आहे असे समजावे. आता टू the point काय काय लक्षात ठेवायचे तुम्हाला एक सांगतो. साजूक तुपामधील भेसळ ओळखण्यासाठी काय वापरलं जातं, संहत हायड्रोक्लोरिक आम्ल. आणि याचा निष्कर्ष काय होतो की खालच्या थरामध्ये कोणता रंग होतो, नारंगी हा थर होत असतो. ओके, त्यानंतर खाद्यतेलातील अर्जिमोन तेल परीक्षा, स्वच्छ परीक्षा नळीमध्ये तेल घ्यावे, त्यात समप्रमाणात संहत नायट्रिक आम्ल टाकून चांगले हलवावे व परीक्षा नळी एका जागी 2 मिनिट ठेवावे. आता पुन्हा एकदा लक्षात घ्या, दोघांमधला फरक आपण चर्चा करू, थोडा वेळ लागू द्या परंतु <clears throat> clear होईल या गोष्टीचा आपण काळजी घेऊया. साजूक तुपामध्ये वनस्पती तूप वापर करायचं असेल तर काय प्रक्रिया करत असताना संहत हायड्रोक्लोरिक आम्ल वापरतात आणि खाद्यतेलातील अर्जिमोन तेलामध्ये समप्रमाणामध्ये संहत नायट्रिक आम्ल टाकून ते चांगले हलवले जाते. आता त्यामध्ये काय होतं, खाद्यतेलातील अर्जिमोन तेलाच्या चाचणीतील निरीक्षण काय येतं, जर भेसळ असेल तर मिश्रणाचा लाल रंग जाऊन लालसर तपकिरी रंग येतो, यावरून खाद्यतेलातील अर्जिमोन तेलाची भेसळ आहे हे दिसून येते. त्यानंतर अशाच प्रकारचं जे आहे डाळीमध्ये मेटॅनिल येलो आहे का नाही हे बघायचं झालं तर सुमारे 5 ग्रॅम डाळ परीक्षा नळीत सुमारे 5 मिलीलिटर पाण्यात भरून घालून घ्यावे, त्यात हायड्रोक्लोरिक आम्लाचे काही थेंब टाकावेत. त्यानंतर याच्यामध्ये काय होतं, गुलाबी रंग आला तर मेटॅनिल येलो असल्याचे समजून घ्यावे. या ठिकाणी लालसर तपकिरी रंग आहे खाद्यतेलातील अर्जिमोन तेलासाठी, डाळीमधून मेटॅनिल येलो जर असं बघायचं झालं तर त्याचा गुलाबी रंग आहे. आणि त्यानंतर तुम्हाला मी सांगितलं साजूक तुपामध्ये वनस्पतीज तूप असेल तर त्याचा रंग कसा आहे, नारंगी. हे एवढं वाचन करत असताना एवढं लक्षात ठेवणं आवश्यक आहे. पुढे तिखटामध्ये वीट भुकटी असेल तर 1 चमच्याभर तिखटाची पूड एका मोठ्या चंचुपात्रामध्ये घ्यावी व त्यात अर्धे पात्र भरेल एवढे पाणी टाकून ढवळावे. त्यानंतर त्यास 5 मिनिटे स्थिर ठेवावे. चंचुपात्राच्या तळाशी भुकटी जमा झाल्यास ती तिखटामध्ये वीट भुकटी असल्याचे तुम्हाला दर्शवले जाईल. आता भेसळीचे परिणाम काय आहेत ते पाहूया.
तुम्हाला अप्लाइड यावर काय ना, अप्लाइड प्रश्न येतो किंवा काही फॅक्च्युअल देखील प्रश्न येत असतात. फॅक्च्युअल प्रश्न, लॅथिरस टायो ही डाळ खाण्यात आल्यास विकलांग अवस्था करणारा लॅथिरिझम नावाचा आजार होतो, यावर प्रश्न आलेला आहे. 10% अर्जिमिन तेल मिश्रित असे मोहरीचे तेल दीर्घकाळ खाण्यात आल्यानंतर एपिडेमिक ड्रॉप्सी या नावाचा रोग होतो, यावर देखील प्रश्न आलेला आहे. वनस्पतींच्या खाद्यतेलामध्ये असेंद्रिय अशी खनिजे तेल मिसळली असल्यास वांत्या व पोटाचे आजार उद्भवू शकतात. लेड क्रोमेट या द्रव्याने रंगवलेली हळकुंडे खाण्याचे शिशाच्या विषबाधेचे लक्षणे उद्भवतात आणि शिसे PB हे विषारी गुणधर्माचे मूलद्रव्य आहे, त्यांच्यामुळे मूत्रपिंड, यकृत आणि धमन्यामध्ये विकृती निर्माण होते. यावर देखील प्रश्न आलेला आहे, इव्हन MPSC देखील आलेला आहे. आता ह्या शिशामुळे, शिशाच्या विषबाधामधून उद्भवणारी लक्षणे काय? मळमळ, पोटदुखी, ॲनिमिया, निद्रानाश, स्नायूचा पक्षाघात किंवा मेंदूवर होणारा दुष्परिणाम. त्यानंतर अन्नपदार्थाचे मानकीकरण. आता हे जे काही अन्न भेसळ झाले त्याला एक कंट्रोल ठेवण्यासाठी काय, अन्न भेसळ प्रतिबंधक कायदा 1954 आहे, यावर प्रश्न आलेला आहे. या कायद्यान्वये अन्न प्रकाराबाबत गुणवत्ता राखण्याच्या दृष्टीने पुढील दोन मानके ठरविण्यात आलेली आहेत. एक, भारतीय मानक संस्था ISI आणि ॲग्रिकल्चर म्हणजे ॲगमार्क मार्केटिंग. बरं, अन्नपदार्थ गोळा करून पुढील प्रयोगशाळेत तपासण्यासाठी पाठवले जातं. हे स्टार करा, हे दोन्ही प्रश्न यावरती आलेले आहेत. केंद्रीय खाद्य तंत्रज्ञान अनुसंधान मैसूर या ठिकाणी आहे, जे राज्य कर्नाटक. केंद्रीय खाद्यान्न प्रयोगशाळा कोलकाता, पश्चिम बंगाल या ठिकाणी आहे. ओके, अन्न व अन्न पदार्थातील भेसळ आणि त्याचे अन्नपदार्थाचे मानकीकरण आणि अन्नपदार्थ गोळा करण्यासाठी जे प्रयोगशाळेमध्ये वापरलं जातं त्याच्यानंतर दुष्परिणाम काय, ह्या सगळ्या गोष्टीच्या आणि त्याच्या चाचण्या काय, ह्या सगळ्या गोष्टीबद्दल आपण माहिती घेतलेली आहे. आता तुम्हाला पुन्हा एकदा सांगतोय की तुम्ही सर्वांनी टर्निंग पॉईंट्स ॲप डाउनलोड करा. त्यात आरोग्य विभाग फोल्डरमध्ये तुम्हाला जो कोर्स आवश्यक आहे तो तुम्ही बाय करा. मी यूट्यूबवर व्हिडिओ तुम्हाला सातत्यानं देणारच आहे, परंतु नो टेस्ट नो पोस्ट या तत्वानुसार अभ्यास करायचा झालं तर तुम्हाला काय करावं लागेल, टेस्ट खूप सोडावं लागतील आणि टेस्ट ही घटक आहे. फुल टेस्ट सगळ्या झालेल्या PYQसह तुम्हाला तिथं उपलब्ध करून देणार आहे. विनंती आहे एक वेळेस जॉईन करा. ओके, त्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पोषण आहार, पोषण व आहार यामधलाच भाग आहे. न्यूट्रिएंट्समध्ये आहार पाहणार आहोत, आहार पोषणाची गरज, संतुलित आहार, निराळ्या लोकांच्या ऊर्जेच्या गरजा देखील पाहणार आहोत, ज्यावर प्रश्न खूप वेळेस आलेला आहे. शरीराला ऊर्जा पुढील प्रमाणे मिळते, त्यानंतर शरीराला पाण्याची आवश्यकता, संतुलित आहारांचे अंदाजे. इथं एवढ्या व्हिडिओमध्ये पाहू, 7-8 मिनिटामध्ये होईल. प्रत्येक व्हिडिओ हा 10 ते 12 मिनिटाचा राहील, याची काळजी घेऊ आपण. आणि व्हिडिओ आला तर नक्की शेअर करायला विसरू नका. Thanks for watching this video.